वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे ॲडव्होकेट उषाताई पगारे यांच्या मातोश्री कुसुमताई पगारे यांचे चौथे पुण्यस्मरण बेघर निवारा केंद्रात अन्नदान वाटप संपन्न. दिनांक 4 मे 2025 रोजी मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्य सल्लागार ॲडव्होकेट उषाताई पगारे मॅडम यांच्या मातोश्री कैलासवासी कुसुमताई पगारे यांची चौथी पुण्यतिथी नाशिक येथील माणुसकी बेघर निवारा व पुनर्वसन केंद्र, गोदाघाट, पंचवटी येथे साजरी करण्यात आली. येथील पुरुष व महिला यांना त्यांचे मुलं, नातेवाईक व घरातून काढून दिलेल्या लोकांना आश्रय दिला जातो व नवीन आयुष्य परत सुरू करण्याची नवीन संधी प्राप्त होते. अशा बेघर लोकांच्या सान्निध्यात त्यांना अन्नदान करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी माणुसकी बेघर निवारा केंद्राचे संचालक माननीय श्री यशवंत नाशिककर यांनी त्यांच्या केंद्राबद्दल सर्वांना माहिती दिली व त्यांची कामं कसे चालतात, कसे करतात, त्यांना येणाऱ्या अडचणींबद्दल जाणून घेण्यात आले. तिथे वास्तव्यास असलेल्या व्यक्तींकडून त्यांच्या भूतकाळाविषयी माहिती घेतली. प्रत्येकाचा संघर्ष जाणून घेण्यात आला. त्यानंतर कैलासवासी कुसुमताई पगारे यांच्या प्रतिमेचं पुष्प अर्पण करून वंदना करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मनोगत देखील व्यक्त केले. त्यानंतर सर्वांना अन्नदान करण्यात आले, मिठाई वाटप करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर प्राजक्ता जठार यांच्या वतीने कपडे वाटप करण्यात आले. यावेळी मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचे पदाधिकारी ॲडव्होकेट उषाताई पगारे, ज्योती परदेशी, प्रिया भारते, ज्योती जोशी, रेखा काकड, स्वरा काकड, आकांक्षा धनतोले, सुनीता धनतोले, प्राजक्ता जठार, श्याम जाधव, मनीष मुथा, गिरीश जोशी आणि डॉक्टर संदीप काकड आदी पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
बर्फी कोणाला पाहिजे असेल तर घ्या.
ज्योतिताई, आपल्या फाउंडेशनकडे लक्ष राहू. तेच पाहिजे, कारण योग्य ठिकाणी होईल. हो हो त्याचा उपयोग होतो. आपण संस्थेतर्फे ना आपला आश्रम चालू करणार आहे, गौशाळा, व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्याची व्याप्ती वाढवणार आहे. त्याच्यानंतर मेडिटेशन केंद्र ते चालू करणार आहे, साधना केंद्र चालू करणार आहे आणि अन्नछत्र पण स्वतः आपण चालू करणार आहे. हे सर्व सदस्य आहेत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.